मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त महाराजांचा जन्म झाला. म्हणून त्या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म उत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर सूक्ष्म आणि स्थूल स्थूल या रूपात असुर शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैत्य असे म्हटले जात असे. देवगणांनी त्या असुर शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेव देवांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दत्त नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वांचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. या उत्सवापूर्वी सात दिवस आधी गुरुचरित्राचे पारायण करण्याची पद्धत आहे. यालाच गुरुसप्ताह असेही म्हटले जाते. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, आरती, धूप, दिवा हे सगळं करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप केला जातात. दत्त महाराजांच्या हातातील कलमंडू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे आणि शंख आणि चक्र हे भगवान विष्णूंचे प्रतीक आहे, तर त्रिशूल आणि डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गंगणापूर इत्यादी क्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असतं. दत्तात्रयांमध्ये गुरु आणि देवतेचा या दोघींचा मिलाप असल्याने त्यांना गुरुदेव दत्त म्हणून संबोधले जात. चला तर आता बघूया दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची पूजा कशी करावी. या दिवशी सायंकाळी दत्तांची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित करावी. श्री दत्तांचे आव्हान करावे. त्यानंतर दत्त महाराजांची मनोभावे पूजा करावी. पूजा करताना पिवळे फूल किंवा पिवळी मिठाई नक्कीच अर्पण करावी. अगरबत्ती, धूप, दिवा लावून ओवाळून घ्यावे. आत्मा आणि मनाच्या शुद्धीसाठी, ज्ञानप्राप्तीसाठी ओम श्री गुरुदेव दत्त आणि श्री गुरुदेव दत्ताय नमः या मंत्राचे नामस्मरण नक्की करावे. मंडळी, दत्त जयंतीच्या दिवशी काही ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी श्री दत्तात्रेय कवच पठण आवर्जून आवर्जून भगवान दत्तात्रयाचे नाम आवर्जून ठेवावे. भगवान दत्तात्रयांचा नाम जप करून घ्यावा आणि दत्त महाराजांकडे प्रार्थना करावी. हे दत्तात्रेया, तुम्ही असे चोवीस गुण गुरु चोवीस गुण गुरु केले, तसेच सगळ्यांमधील चांगले घेण्याची वृत्ती माझ्यामध्येही निर्माण व्हावी. तुम्ही तुमच्या चरणी प्रार्थना असो.
मंडळी, मनोभावे प्रार्थ मनोभावे प्रार्थना करावी. दत्त महाराजांची उपासना केली तर भक्तांना अनुभव नक्कीच येतो. तुम्ही देखील दत्त महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे लिहायला विसरू नका. Supriya lifestyle या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर. श्री स्वामी समर्थ.